रात्रीचे जवळपास बारा वाजले होते. सगळं पुणं झोपेच्या अधीन होतं. पण वारजे माळवाडीमध्ये मात्र काहीतरी वेगळंच घडत होतं. निलेश घारे, शिवसेनेचे युवा नेते, पक्षाच्या ऑफिसमध्ये काम उरकून बसले होते. इतक्यात दोन अज्ञात माणसं बाईकवरून आली आणि त्यांच्या गाडीवर थेट गोळ्यांचा मारा केला. धाय धाय आवाज झाला आणि घारे बाहेर धावत आले. पण तोपर्यंत दोघं गडप. घटनेनं एकच खळबळ उडाली. शिवसेनेच्या नेत्यावर हल्ला अशी बातमी वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनी चौकशी सुरू केली. सुरुवातीला वाटलं हे काहीतरी जुन्या वैऱ्यांमुळे घडलंय, पण पोलिसांचं लक्ष काहीतरी वेगळंच सांगत होतं. पोलिसांनी सचिन गोळे, शुभम खेमकर आणि अजय उर्फ बगली सकपाळ यांना धरलं. आणि काय समोर आलं माहितीये? ही सगळी गोष्ट बनावट होती. हो, निलेश घारे यांनी स्वतःच ही नाटकं रचली होती. कारण काय, तर पिस्तुलाचा परवाना मिळावा म्हणून त्यांनी परवाना मिळवण्यासाठी अर्ज केला होता, पण पोलिसांनी नकार दिला. मग त्यांनी एकदम बॉलिवूड प्लॅन आखला. बनावट गोळीबार करून दाखवायचा, म्हणजे जीवाला धोका दाखवता येईल आणि परवाना मिळेल. पोलिसांनी तपास करत करत हे सगळं उघड केलं. आता निलेश घारेला अटक झालीय. तीन जण गजाआड आणि चौथा संकेत मोताळे अजूनही फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे. पोलीस उपायुक्त संभाजी कदम म्हणाले, घारे आणि आरोपींमध्ये काही वैयक्तिक वाद असल्याचं सुरुवातीला सांगितलं गेलं, पण चौकशीत ते सर्वजण जवळचे निघाले. त्यामुळे आम्ही सगळ्या शक्यता गृहीत धरून तपास केला. पुण्यात शिवसेनेत आणि राज्याच्या राजकारणात या प्रकरणामुळे एकच हलकल्लोळ माजलाय. राजकारणात असं काही घडल्यावर जनतेचा विश्वास कसा टिकणार, हा खरा प्रश्न. आता संकेत मोताळे सापडतो का आणि निलेश घारेवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.